मिरज विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी आज प्रचार रॅलीला सुरुवात केली. आज अनेक ठिकाणी मिरजेत घरोघरी जाऊन प्रचार केला. तानाजी सातपुते यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे आणि यावेळी मतदारांनी तानाजी सातपुते यांना साथ देण्याचं आश्वासन दिलं आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचाराची रॅली अ, मिरजेचे आराध्य दैवत गणपती यांचं दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आलेली आहे आलेली आहे. तरी या वार्ड क्रमांक चारमधील समस्त नागरिक यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित लावलेले आहे, त्याबद्दल पण मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि सर्वांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे अशी मी त्यांना विनंती करतो. मिरजेतील जे अ, प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम दादा या रूपाने निश्चितच करतील. आजची जी प्रभाग क्रमांक चार मधली जी रॅली आहे ती गणपती तळ्यावरून निघून पाटील राऊत, अ, सतारमेकर गल्ली, त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, ब्राह्मणपुरी, अ, त्या भानू तालीम या सगळ्या भागात फिरून त्याचं अ, मिरज मार्केटमध्ये अ, हे होईल, समारोप होईल.